नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
मिरजेत खळबळ! निखिल कलगुटगी खून प्रकरणातील आरोपींवर खुनी हल्ल्याचा प्रयत्न, पोलिसांच्या सतर्कतेमुळे अनर्थ टळला. मिरजेत पुन्हा एकदा गुन्हेगारी हालचालींनी डोकं वर काढलं आहे. निखिल कलगुटगी खून प्रकरणातील आरोपी सलीम पठाण आणि चेतन कलगुटगी यांच्यावर आज गुरुवारी दुपारी मिरजेच्या सिव्हिल हॉस्पिटल परिसरात खुनी हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र police head constable Rajesh Gawali यांच्या सतर्कतेमुळे अनर्थ टळला, अशी माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. या घटनेत एक आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्याच्याकडून एक रिव्हॉल्व्हर आणि एक कोयता जप्त करण्यात आला आहे. दरम्यान या हल्ल्याच्या प्रयत्नात सहभागी असलेले इतर तीन संशयित घटनास्थळावरून पसार झाले असून त्यांचा शोध सुरू आहे. घटना कशी घडली? निखिल कलगुटगी खून प्रकरणातील आरोपी सलीम पठाण आणि चेतन कलगुटगी यांना आज वैद्यकीय तपासणीसाठी मिरजेच्या शासकीय रुग्णालयात आणण्यात आलं होतं. यावेळी रुग्णालयाच्या आवारात एक संशयित व्यक्ती त्यांच्याजवळ येण्याचा प्रयत्न करत असल्याचे पोलिसांना लक्षात आले. पी एस I Dattatray पुजारी आणि हेड कॉन्स्टेबल राजेश गवळी यांनी तात्काळ कृती करत संशयिताला पकडलं. त्याच्या झडतीत रिव्हॉल्व्हर मिळून आली. तसेच परिसरातील कोयता देखील पोलिसांनी जप्त केला. त्याचवेळी हल्ल्याच्या तयारीत असलेले इतर तिघे आरोपी तेथून पळून गेले. प्राथमिक माहितीनुसार एकाने आधी हल्ला करायचा आणि त्यानंतर उरलेले तिघे आरोपी पुढील कारवाई करणार होते, असा हल्लेखोरांचा डाव होता. मात्र पोलिसांच्या दक्षतेमुळे मोठा अनर्थ टळला. सुरक्षिततेत वाढ, सर्च ऑपरेशन सुरू. घटनेनंतर मिरज शहर पोलिसांनी सिव्हिल हॉस्पिटल परिसरात कडक बंदोबस्त तैनात केला असून संपूर्ण परिसराचे सर्च ऑपरेशन सुरू आहे. या घटनेमुळे मिरज शहरात तणाव आणि खळबळ पसरली आहे. पोलिसांच्या सतर्कतेने पुन्हा एकदा सिद्ध केलं की वेळेवर घेतलेली कृती जीव वाचवू शकते. मिरज पोलिसांच्या तत्परतेचे नागरिकांकडून कौतुक होत आहे. हिरकणी न्यूजकरिता संपादक नजीर शेख, मिरज.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.